नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील tu he re maza mitva ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की एक व्यक्ती हा त्याच्या बायकोला मिस इंदोर असा आवाज देत असतो, तेव्हा अर्णव त्या त्याच्याकडे रागाने जातो आणि त्याची कॉलर पकडतो आणि त्याला म्हणतो, माझ्या बायकोला फक्त मीच मिस इंदोर म्हणू शकतो. तेव्हा त्या व्यक्तीची बायको तिथे येते आणि म्हणते की ते मला मिस इंदोर म्हणत होते. तेव्हा अर्णव हा त्या व्यक्तीची माफी मागू लागतो. तेव्हा ते जोडपे तिथून निघून जाते. तेव्हा ईश्वरी अर्णवला म्हणते की बायको म्हणून मिस इंदोरचा कॉपीराईट फक्त तुमचाच आहे सर, राग हटवा, tu he re maza mitva. तेव्हा अर्णव देखील मनोमन आनंदित झालेला असतो. तर असं काही आपल्याला पुढील येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. tu he re maza mitva ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.